मध्ये नियमित पूर येतात. पूरग्रस्त शहर हे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. नियमित पूर येत असल्यामुळे खेड शहरातील जवळपास बरेच सामाजिक संस्था असतील किंवा स्वयंसेवक हे आता आपत्ती व्यवस्थापनामध्ये प्रशासनाला नेहमी मदत करतात रेस्क्यूमध्ये. ते अनुभवाच्या आधारे ते रेस्क्यूमध्ये मदत करतात, परंतु हे जे रेस्क्यूवाले जे आहेत त्यांना शास्त्रोक्त पद्धतीचं ट्रेनिंग आवश्यक होतं. त्या योग्य काय होईल की त्यांना स्वतःचा पण जीव धोक्यामध्ये येणार नाही आणि नागरिकांना जास्तीत जास्त इफेक्टिव्हली कसं रेस्क्यू केल्या जाईल शास्त्रोक्त पद्धतीने, यासाठी आपण प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आपण जे ठाण्याची संकटमोचन बल प्रायव्हेट लिमिटेड ही संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून NDRF, SDRF हे जे शासनाचे जे रेस्क्यू करतात त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. या संस्थेच्या माध्यमातून आपण खेड शहरातील जे रेस्क्यूमध्ये काम करणाऱ्या सामाजिक संस्था, स्वयंसेवक आणि नगर परिषदेचे आपत्ती व्यवस्थापन आणि पाणीपुरवठा इतर जे रेस्क्यूमध्ये नेहमी कर्मचारी असतात त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित केलेले आहे. हे प्रशिक्षण अजून 2 दिवस चालणार आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून खेड शहरातील रेस्क्यूवाले एकदम चांगले रेस्क्यूवाले टीम निर्माण करण्याचा उद्देश आहे. तर या वतीनं यावर्षी आपण हे जे रेस्क्यूमध्ये जे आपण जे आपत्ती व्यवस्थापनामध्ये रेस्क्यू स्वयंसेवक नेमणार आहोत, एरिया वाईज त्यांना नेमणूक करणार आहोत. यापुढे नागरिकांनी डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट केला तरी काही अडचण आली आपत्ती म्हणजे शक्यतो कोणाला अडचण येऊ नये, तर कोणी आपत्तीच्या अगोदरच सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. जर आपत्ती जर घडली दुर्दैवानं आणि त्याच्यामध्ये जर मदतीची गरज पडली तर डायरेक्ट आपण हे जे प्रशिक्षण घेतलेले जे स्वयंसेवक आहेत डायरेक्ट यांनाच आपण तुम्ही कॉल करायचा आहे. या संदर्भात त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स आपण नंतर सविस्तर आम्ही तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण असेल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण असेल यांच्यामार्फत आपण सगळीकडे त्याची माहिती प्रसिद्ध करू. तर खेड शहरामध्ये कुठल्या प्रकारची आपत्तीला तोंड दिल्या जाऊ नये आणि नागरिकांनी याची स्वतःहून याचा प्रसार जास्त करावा अशी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पण मला ट्रेनिंग आपत्ती व्यवस्थापनाची जी मिटिंग झालेली आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर मी विशेष सर्वांचे धन्यवाद करतोय की हे जे सगळे जे आपले स्वयंसेवक आहेत खेड शहरातले अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत.
पावसाळ्याला लवकर सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की खेड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये दरवर्षी जुलै महिन्याच्या 15 ते 30 या दरम्यान अतिवृष्टी होऊन दरवर्षी पूर येतो आणि त्याचं नुकसान विशेषतः खेड शहराला जास्त त्याचा परिणाम आपण जाणवत असतो. दरवर्षी आपण या ठिकाणी खेड शहरातल्या ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, ज्या आपल्याला त्यावेळी बचाव कार्यामध्ये मदत करतात, त्यांच्यासाठी प्रशिक्षण घेत असतो. परंतु हे प्रशिक्षण लोकल स्तरावर होतं. परंतु यावर्षी CO साहेबांच्या संकल्पनेतून ठाण्याची जी एक संस्था आहे जी या क्षेत्रामध्ये नामांकित आहे, संकटमोचन प्रायव्हेट लिमिटेड इन्स्टिट्यूट, त्यांच्या माध्यमातून हे ट्रेनिंग आयोजित केलं आहे. आज मला वाटतं जवळपास अगोदर क्लासरूम ट्रेनिंग आणि त्याच्यानंतर क्लासरूममध्येच काही ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर फील्डवर येऊन या ठिकाणी जगबुडी नदीमध्ये आपत्तीमध्ये कसा बचाव करायचा, म्हणजे स्वतःचा बचाव करून विक्टीमचा बचाव कसा करायचा, याचं खूप चांगलं ट्रेनिंग या संस्थेच्या माध्यमातून शहरातले जे स्वयंसेवक आहेत त्यांना दिलेलं आहे. मला वाटतं पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला या गोष्टी फेस करायच्या आहेत खेड शहराला आणि खेड तालुक्याला. त्यावेळी या ट्रेनिंगचा आम्हाला नक्कीच फायदा होईल. मी CO साहेबांनी ही जी संकल्पना राबवली आहे त्याचं निश्चितपणे अभिनंदन करतो आणि संस्थेचे जे सर्व सदस्य आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी ठाण्याहून इथं येऊन आमच्या लोकांना या ठिकाणी त्यांनी गाईड केलं आहे. त्यांचे मी आभार व्यक्त करतो. Thank you.